साखर किंवा गूळ न वापरता आज आपण जगातले सगळ्यात पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदीच पंधरा ते वीस मिनिटात तयार करू शकता, महिनाभर चांगले टिकतात, उपवासाला सुद्धा तुम्हाला हे चालू शकतील. बऱ्याचशा आजारांवर गुणकारी हे लाडू आहेत. मुलं शाळेत जाणारे असतील तर सकाळी दुधाबरोबर देऊ शकता, वयस्कर मंडळी असतील तर त्यांना सुद्धा हे लाडू चालू शकतील. अगदी संपूर्ण दिवसाची शक्ती तुम्हाला या लाडूमध्ये मिळेल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण Mix Dry fruit किंवा सुकामेवा मिक्स आणि खजूर घालून छान पौष्टिक लाडू बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारी सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम इथे आपण अर्धी वाटी अक्रोड घेतलेला आहे. आता अक्रोडामध्ये स्वतःचं तेलाचं गुणधर्म असतं आणि ते तेल आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी नेहमी चांगलंच. तर लहान किंवा मोठी मंडळी अक्रोड खायला मागत नसेल तर लाडवामध्ये आपण असं हे घालू शकतो. अर्धी वाटी काजू घेतलेला आहे. काजूमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि प्रोटीन आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी नेहमी गरजेचं असतं किंवा डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा काजू अगदीच कारगर आहे. शक्तिवर्धक इथे आपण अर्धी वाटी पिस्ते घेतलेले आहे. पिस्त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम, फायबर आणि प्रोटीन असल्यामुळे आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी नेहमी पिस्ते उत्तमच. म्हणून मुलं जर पिस्ते खायला मागत नसतील तर लाडवामध्ये आपल्याला जरूर घालायचं आहे. सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी बदाम घेतलेला आहे. मुलांच्या किंवा मोठ्यांच्या स्मरणशक्तीसाठी बदाम हा खूप जास्त कारगर आहे. मुलं जर शाळेत कॉलेजला जात असतील तसे हे बदाम त्यांना तुम्ही लाडवामध्ये देऊ शकता, म्हणजे आपसूक हे सगळं त्यांच्या पोटात जाईल. सोबतच साधीशी दिसणारी कलिंगड बी आणि भोपळ्याची बी अगदी कोणत्याही किराणा स्टोअर किंवा मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होते. साधीच दिसते पण याचे सुद्धा खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहेत बरं का. यामध्ये खूप जास्त प्रमाणात झिंक असतं. झिंक असतं ना ते रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, शरीरावर मुरूड येते, कोरडेपणा वाढतो किंवा वृद्धत्व जाणवतं, तर ह्याचं काम हे अगदी छान करतं. इथे आपण अर्धी वाटी सुपर फूड घेतलेला आहे. आता सुपर फूड का हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. काळा मनुका आणि चॉकलेटी मनुका आपल्याला इथे समप्रमाणात किंवा मूठ मूठ किंवा अर्धी वाटी घेतलेला आहे. काळा मनुका तर खूप आयुर्वेदामध्ये याचे गुणधर्म सांगितलेला आहे. सुपर फूड आहे, तुमच्या पचनक्रियासाठी अगदीच उत्तम आहे, मेंदूच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त फायदेशीर आहे. केसांच्या तक्रारी असतील, डोळ्यांच्या तक्रारी असतील तर काळा आणि चॉकलेटी मनुका आपल्याला खाणं गरजेचं आहे. कॅल्शियमने भरपूर इथे आपण अगदी अर्धा चमचा खसखस घेतली आहे, नंतर कशी वापरायची ते सांगणार आहोत. इथे आपण खजूर घेतलाय, तर किती घेतलाय तो व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे. खजूरसुद्धा सुपर फूड आहे, पचनक्रिया वाढवतं आणि नैसर्गिक गोडवा असल्यामुळे साखर किंवा गूळ तुम्हाला यामध्ये घालावा लागत नाही.
इथे आपल्याला सीडलेस खजूर घ्यायचा आहे, म्हणजे साधे नरम खजूर असतात ना, त्यातलं आतलं बी काढून थोडासा हाताने मोडून असा गोळा करून घेतलेला आहे. तर अशी ही सगळी पौष्टिक जिन्नस आपण या लाडूमध्ये वापरणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की फक्त अर्धा चमचा आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. शक्यतो गाईचं साजूक तूप घ्या, कारण पचायला हलकं जातं आणि लाडवाला मस्त खमंगपणा येतो. हलकंसं साजूक तूप गरम झालं की यामध्ये फक्त काळा मनुका, चॉकलेटी मनुका, खसखस सोडून बाकी सगळे सुके मेवे आपण यामध्ये घातलेले आहे. एक दोन ते अडीच मिनिटं मध्यम आचेवर अगदी तळापासून हा सगळा सुकामेवा आपण मस्त भाजून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये काही ओलावा असेल, मॉइश्चर असेल, असं थोडंसं भाजून घेतल्यामुळे तो कमी होतो, लाडू टिकायला मदत होतात आणि खाताना सुद्धा मस्त क्रंची किंवा कुरकुरीत लागतात. म्हणून फक्त दोन ते अडीच मिनिटं अगदी तळापासून ढवळत रंग न बदलता आपण छान भाजून घेतलेला आहे. खूप जास्त भाजायचं नाही, दोन मिनिटं मध्यम आचेवर भाजून घेतलं आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून चांगलं पसरून पंख्याखाली आपल्याला संपूर्ण हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आता सेम कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की काळा मनुका आणि चॉकलेटी मनुका आपण सेपरेट भाजणार आहोत. असं का माहिती आहे का, सुका मेवा आपण नंतर थोडासा चेचून घेणार आहोत आणि हा त्यामध्ये मिक्स केला की ह्याचं अगदीच मॅश होईल, म्हणून हा सेपरेट आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा अजिबात फुलून घ्यायचा नाही, फक्त दोन मिनिटं जसा फुलायला लागला की तसा आपण हे लगेच काढून घेतलेला आहे. बघू शकता असा सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे. आणि या स्टेजला आपण फायनली गॅस बंद केलेला आहे. अगदी पाव चमचा किंवा थोडंसं साजूक तूप कढईमध्ये शिल्लक आहे, तर हे आपण नंतर वापरणार आहोत. गॅस बंद आहे. तर इथे साधारणतः एक ते दोन मिनिटात सुकामेवा संपूर्ण थंड झालेला आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतरच घरातल्या खलबत्त्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. खलबत्ता स्वच्छ आणि कोरडा असावा, जेणेकरून तुमचे लाडू टिकायला मदत होतील. खलबत्त्यावर अगदी मिनिटभरात हे मोठे मोठे आपल्याला थोडंसं चेचून घ्यायचं आहे. खलबत्ता नसेल तर फूड सेफ प्लास्टिकचे बॅग्स वगैरे असतात ना, त्यामध्ये घालून एका सुकामेव्याचे किंवा एका ड्रायफ्रूटचे एक दोन ते तीन तुकडे होतील असे मोठे मोठे आपल्याला तुकड्यांमध्ये हे चेचून घ्यायचं आहे. मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सरला ना याची अगदीच पावडर होते, तर तसं नको. असं थोडंसं मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये राहिलं की लाडू खाताना अगदी क्रंची आणि मस्त कुरकुरीत लागतो आणि दिसायलाही अगदीच रिच दिसतो. खलबत्त्यात फक्त मिनिट दीड मिनिटात असा हा ड्रायफ्रूटचा मोठा मोठा कूट तयार झालेला आहे. सेपरेट ताटावर काढून घेतलाय. असं हे काढून घेतलं की यामध्ये दोन्ही प्रकारचे मनुके तुपामध्ये भाजून घेतलेले होते ना, ते घालणार आहोत. आता यामध्ये खजूर घालायचा आहे, तो किती घालायचा आहे. आता हा मोठा वाटलेला कूट साधारणतः वाटीने मोजाल तर दोन वाट्या असतील तर एक वाटी त्याला आपण खजूर वापरणार आहोत. म्हणजे साधारणतः पाव किलो तुमचा हा मिक्स सुकामेवा असेल तर त्याला दीडशे ते दोनशे ग्राम किंवा वाटीने मोजाल तर साधारणतः एक वाटी आपल्याला इथे खजूर घ्यायचा आहे. खजूरच्या आतील बी काढून टाकायचं आहे आणि फक्त आपल्याला वरचा मऊसूत गर घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता असा हा मौसूद गर घेतला की याला लाडवाला छान बाइंडिंग येतं आणि लाडू तुमचे छान गोल असे तुम्हाला करता येतात. सीडलेस खजूरसुद्धा तुम्हाला विकत मिळतात किंवा घरामध्ये आणून तुम्ही त्याचं सीड काढून असं हे मस्त मौसूद करून घेऊ शकता. हाताने थोडंसं मळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल.
तर इथे दोन कप ड्रायफ्रूटसाठी एक कप आपण इथे खजूर घेतला आहे, सीडलेस खजूर, आणि याला साधारणतः एक मिनिट फक्त याला मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर करायचं नाही तर पटकन करपतो. आणि असं थोडंसं खजूर आपण यावर परतून घेतला ना की यातला तो ओलसरपणा किंवा काही मॉइश्चर वगैरे असेल निघून जातं आणि खातानाही लाडू छान लागतात आणि गरम केल्यामुळे थोडंसं आणखी नरम होतं. म्हणून या पद्धतीने फक्त एक मिनिट असा हा आपण थोडासा छान सुगंध येईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि गॅस आपण बंद केलेला आहे. असं संपूर्ण झालं की यामध्ये मस्त कुटून घेतलेला ड्रायफ्रूट घातलेला आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये अर्धा एक चमचा तुम्ही वेलची पूड घातली तरीसुद्धा चालू शकेल. मला अजिबात गरज वाटत नाही, कारण ड्रायफ्रूट आणि खजूरचा सुद्धा स्वतःचा एक फ्लेवर असतो. आवडीप्रमाणे वेलची पूड, जायफळ पूड किंवा थोडी सुंठ पूड वापरली तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं कोमट झालं की हाताने आपण याचा छान गोळा करून घेणार आहोत आणि असा हा गोळा अगदी परफेक्ट झालेला आहे. म्हणजे खजूर घेतलेला ड्रायफ्रूट वाटीच्या प्रमाणाने, ग्रामच्या प्रमाणाने तुम्हाला मी दिलेला आहे. तर या मेजरिंगने, या प्रमाणाने तुम्ही नक्की करून बघा आणि असा हा गोळा झाला की तुमचं हे लाडवाचं बाइंडिंग आधी परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. हाताला थोडंसं साजूक तूप लावून आवडीप्रमाणे लहान, मोठा, मध्यम आकाराचे तुम्ही हे लाडू वळू शकता. हाताला थोडंसं साजूक तूप लावून घेतल्यामुळे एक तर हे हाताला चिटकत नाही आणि लाडवाला चकाकी किंवा शायनिंग अगदी मस्त येते. तर अजिबात गूळ किंवा साखर न वापरता शुगर फ्री ड्रायफ्रूट खजुराचे लाडू खाण्यासाठी तयार झालेला आहे. सकाळी मुलं शाळेत जात असतील, कॉलेजला जात असतील, ऑफिसला जात असतील तसा हा लाडू दुधाबरोबर तुम्ही एक नक्की देऊ शकता. एका लाडवामध्ये सगळं घातलेलं आहे. आता जर तुम्हाला अगदी विकतचे ड्रायफ्रूट लाडू मिळतात तसे करायचे असतील तर थोडीशी खसखस वरून तुम्ही पेरू शकता. नसेल करायची तर नुसते ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा अगदी छान लागतात. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः साडेचारशे ग्राम आपले लाडू तयार झालेले आहे. असे लाडू एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर महिनाभर व्यवस्थित राहतात आणि जास्त दिवस स्टोअर करायचे असतील तर फ्रीजच्या आतमध्ये तुम्ही अगदी दीड ते दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. मस्त छान मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आपले तयार झालेले आहे. नक्की करून बघा कसे झालेत, कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपली रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.